नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये अनेक लोक येतात आणि जातात. काही लोक आपल्याला आनंद देतात, काही शिकवतात, तर काही आयुष्यभर स्मरणात राहतात. पण अनेक वेळेला आपण असा विचार करतो की हे लोक माझ्या आयुष्यात कसे आले, मला हे लोक का भेटले? आयुष्याच्या प्रवासामध्ये असा प्रश्न मनात येणे सामान्य आहे. पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून सांगायचे झाले तर या सगळ्या भेटी आणि संबंधांमागे एक अदृश्य शक्ती असते, ती म्हणजे स्वामींची कृपा, ज्यामुळे योग्य वेळी योग्य लोक आपल्या आयुष्यात येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्या जीवनामध्ये योग्य लोक कसे पाठवतात. सर्वप्रथम तर हे जाणून घेऊया की योग्य व्यक्ती कोण असतात. योग्य लोक म्हणजे केवळ गुरुच नाही, तर आपल्या जीवनात येणारा कोणताही माणूस असू शकतो. असे लोक आपल्याला खूप मदत करतात किंवा अगदी फक्त चांगले सल्लागार असू शकतात. या लोकांना आपण योग्य लोक म्हणतो. स्वामींना जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काही बदल करायचा असतो तेव्हा ते अशा लोकांना आपल्या आयुष्यामध्ये पाठवतात. हे लोक म्हणजे स्वामींचे दूत असतात, म्हणजे स्वामींच्या नावाने, त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला मदत करणारे लोक असतात. असे लोक आपल्याला चांगले विचार शिकवतात. जेव्हा आपण गोंधळलेले असतो तेव्हा मार्ग दाखवतात. काही वेळेला ते थोडे कडक पण प्रामाणिक असतात, जेणेकरून आपण चुकांपासून शिकून पुढे जाऊ. स्वामींचे दूत म्हणजे आपल्याला विश्वास देणारे, धैर्य देणारे आणि आपल्या मनाला शांती देणारे लोक असतात. त्यामुळे जेव्हा अशा योग्य व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात तेव्हा समजून जावे की स्वामी आपल्या जवळ आलेले आहेत. योग्य व्यक्ती आपल्याला काहीतरी शिकवतात, आपल्या विचारांना बदलतात किंवा संकटांवर मात करण्याची ताकद देतात. स्वामींच्या आशीर्वादाने असे लोक आपल्याला योग्य वेळेला भेटतात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवतात. म्हणून योग्य लोक कुठेही कोणत्याही रूपात येऊ शकतात आणि आपल्या प्रवासामध्ये मदत करू शकतात. आपल्यासाठी योग्य व्यक्ती कोण आणि स्वामी त्यांना कसे निवडतात? स्वामींना माहिती असते की आपल्याला कधी आणि कोणाची गरज आहे, त्यामुळे ते आपल्यासाठी योग्य वेळेला योग्य लोकांना आपल्या आयुष्यात पाठवतात. हे लोक आपल्या आयुष्यात येऊन आपली समस्या समजून घेतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात. योग्य व्यक्ती म्हणजे असा माणूस जो आपल्या जीवनासाठी उपयोगी आणि मार्गदर्शक ठरेल. स्वामींना या लोकांचे अंतर्मन, त्यांची निष्ठा आणि आपल्याशी ते कसे जुळवून घेतील याची माहिती असते. स्वामी या लोकांना त्यांच्या कृपेने आणि जाणीवेने निवडतात. कधीकधी स्वामी त्यांच्या आध्यात्मिक शक्तीने, अंतर्ज्ञानाने किंवा भक्तांच्या गरजेवरून योग्य व्यक्तींची निवड करतात. हे लोक आपल्या आध्यात्मिक वाढीसाठी, जीवनातील अडचणी सोडवण्यासाठी आणि आपल्या मनाला शांती देण्यासाठी पाठवले जातात. म्हणूनच योग्य व्यक्ती म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने येणारा खास माणूस, जो आपले जीवन बदलू शकतो. योग्य व्यक्ती ही एक वरदान असते, ज्यामुळे आपला जीवन प्रवास सुलभ होऊ शकतो. योग्य व्यक्ती आपल्या जीवनात आली आहे हे कसे ओळखावे?
योग्य व्यक्तीमुळे आपल्या मनाला शांतता आणि आनंद मिळतो. अशी व्यक्ती आपल्याला ऐकते, समजते आणि चांगला सल्ला देते. तिच्या बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये प्रामाणिकपणा असतो. आपले मन जिथे गोंधळलेले असते तिथे ती व्यक्ती मार्गदर्शन करते. अशा व्यक्तीसोबत राहिल्याने आपले मन हलके होते आणि आत्मविश्वास वाढतो. जर कोणी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारे सकारात्मक बदल घडवत असेल तर ती योग्य व्यक्ती आहे असे समजावे. स्वामी आपल्या जीवनामध्ये योग्य लोक पाठवतात, पण त्यांना ओळखणे आणि त्यांच्याकडून शिकणे आपल्यावरच अवलंबून असते. अशा लोकांना ओळखायचे असेल तर मन मोकळे ठेवा, समजून घ्या आणि त्यांच्याकडून शिकण्याची तयारी ठेवा. असे लोक साधे किंवा सामान्य दिसत असले तरीही त्यांचा प्रभाव मोठा असतो. जर एखादी व्यक्ती आपल्याला नेहमी प्रेरणा देत असेल, आपल्या चांगल्यासाठी प्रयत्न करत असेल तर ती व्यक्ती योग्य आहे. स्वामी म्हणजे दिव्य गुरु, ज्यांच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने आपला जीवन प्रवास सुगम होतो. जर स्वामी सर्व काही करतात तरीही जीवनामध्ये योग्य व्यक्तींची गरज का भासते? लोकांना गुरु, चांगले मित्र किंवा मार्गदर्शक का भेटतात? याचे कारण म्हणजे स्वामींची कृपा आपण थेट अनुभवत असलो तरीही त्यांचे संदेश, शिकवण किंवा आशीर्वाद आपल्याला काही लोकांमार्फतच मिळतात. योग्य व्यक्ती म्हणजे स्वामींचे दूत असतात, जे आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्या मनातील शंका दूर करून स्वामींच्या शिकवणीमध्ये टिकून राहायला मदत करतात. अशा व्यक्तींशी संवाद साधल्याने आपल्याला स्वामींच्या आध्यात्मिक शक्तीची अनुभूती अधिक स्पष्ट होते. ते आपल्या जीवनातील छोटे मोठे प्रश्न समजावून सांगतात, आपले मन स्थिर करतात आणि सतत प्रगतीसाठी प्रेरित करतात. म्हणूनच स्वामींनी पाठवलेली योग्य व्यक्ती ही केवळ मार्गदर्शक नसून आपला आत्मविश्वास वाढवणारी, आपल्या जीवनाचा भाग बनलेली एक अनमोल भेटच असते. स्वामी आपल्या जीवनामध्ये योग्य लोक का आणि कधी पाठवतात? जीवनामध्ये अनेक वेळेला आपल्याला योग्य दिशा, निर्णय किंवा आत्मविश्वासाची गरज असते. स्वामी योग्य लोकांना पाठवून आपल्याला ते मार्गदर्शन पुरवतात, ज्यामुळे आपण अंधारातून प्रकाशाकडे जातो. योग्य लोक आपल्याला चुका समजून घ्यायला आणि सुधारायला शिकवतात. ते काही वेळेला कठोर पण आवश्यक सत्यही सांगतात, जे आपल्याला आत्मविकासाकडे नेते. जीवनामध्ये जेव्हा अडचणी वाढतात तेव्हा योग्य लोक आपल्या पाठीशी उभे राहून आपला भार हलका करतात आणि मनाला शांती देतात. जेव्हा एखाद्यावर कठीण प्रसंग येतो तेव्हा स्वामी त्याची मदत करण्यासाठी योग्य लोक पाठवतात. जसे की गरिबांना अन्न लागते तेव्हा कोणीतरी त्यांना जेवण देतो. एखाद्या व्यक्ती आजारी असेल तर योग्य डॉक्टरकडून उपचार होतात. संकटात असताना मित्र किंवा कुटुंब आपल्या पाठीशी उभे राहते. हे लोक आपल्याला हिंमत देतात, विचार बदलायला लावतात आणि आयुष्य सुधारण्यासाठी मदत करतात. स्वामी आपल्या आयुष्यामध्ये अगदी योग्य वेळेला योग्य लोक पाठवतात, जेणेकरून आपल्याला सर्वात जास्त फायदा होऊ शकतो.
योग्य लोकांशी भेट झाल्यावर आपल्या आयुष्यामध्ये कोणते महत्त्वाचे बदल घडतात? मनामध्ये नवीन उमेद येते. अशा व्यक्तींच्या शब्दांनी, वागण्याने आपल्या मनाला शक्ती मिळते. आत्मिक शांती वाढते. आपल्याला समजायला लागते की आयुष्यातली अडचण फार मोठी नाही, ती पार केली जाऊ शकते. नवीन दृष्टिकोन प्राप्त होतो. आपण आयुष्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहू लागतो. अडचणींवर मात करण्याची ताकद मिळते. योग्य लोकांच्या प्रेरणेने आपल्याला आव्हानांचा सामना करण्याची हिंमत वाढते. स्वतःची ओळख जास्त स्पष्ट होते. आपल्याला आपल्या स्वभावाचा अधिक चांगला शोध लागतो. म्हणूनच योग्य व्यक्तींचे जीवनात येणे एक मोठे वरदान आहे. मग संकटसमयी किंवा अडचणीच्या वेळेला प्रत्येक वेळेला योग्य व्यक्तीचीच वाट पाहायची का? तर प्रत्येक वेळेला फक्त योग्य व्यक्तीच येणार याची अपेक्षा धरून बसणे योग्य नाही. स्वामींची कृपा अनेक प्रकारे येते. योग्य लोक भेटणे हा एक मार्ग आहे, पण तोच एकमेव मार्ग नाही. काही वेळेला स्वामी आपल्याला अनुभवातून शिकवतात. कधी प्रार्थना किंवा ध्यानाद्वारे आपल्या अंतर्मनाला शांती देतात. काही वेळेला आपल्याला थेट संकेत, स्वप्न किंवा अंतर्ज्ञानाद्वारे मार्गदर्शन होऊ शकते. पण तरीही स्वामी काही वेळेला योग्य व्यक्ती आपल्या आयुष्यात पाठवतात, कारण ती व्यक्ती आपल्याला योग्य वेळेवर मदत करू शकते. स्वामींच्या मदतीला अशी योग्य व्यक्ती प्रत्यक्ष रूप देते. ती व्यक्ती आपली काळजी घेते, योग्य सल्ला देते आणि आपल्याला अडचणीतून बाहेर काढते. म्हणूनच स्वामींची मदत आणि अशा योग्य व्यक्तीची योग्य कृती एकत्र येऊन आपले जीवन बदलतात. स्वामी योग्य व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये त्यावेळेला पाठवतात जेव्हा आपल्याला त्यांची खरी गरज असते. काही वेळेला या व्यक्तीशी झालेली भेट ही काही काळासाठीच असते, तर काही वेळेला ती दीर्घकाळ टिकते. पण त्याचा उद्देश नेहमी आपला विकास आणि सुधारणाच असतो. म्हणूनच स्वामी योग्य लोकांना आपल्या आयुष्यात आणून आपल्याला शिकवतात आणि पुढे जाण्यास प्रवृत्त करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्या जीवनामध्ये योग्य लोक कसे पाठवतात. हे लक्षात ठेवा की स्वामींची कृपा नेहमी आपल्या जीवनामध्ये चालू असते. त्यामुळे स्वामींचे मार्गदर्शन समजून घेऊन त्यांच्या आशीर्वादाने पुढे जाणे आवश्यक आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.